तुम्ही स्वित्झर्लंड पाहिले आहे का? मी तरी अजून नाही पाहिले, पण महाराष्ट्रातले स्वित्झर्लंड मात्र मी दोनदा पाहिले आहे. तुम्हालाही पाहायचे आहे का? मग हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. नमस्कार, मी डॉक्टर शुभदा पुरोहित आणि आज आपण आलो आहोत फोफसंडी या गावात. हे गाव इतके नितांत सुंदर आहे की याची ओळख महाराष्ट्राचे स्वित्झर्लंड अशी करून दिली जाते. फोफसंडी हे अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील अतिदुर्गम भागातील एक अतिशय सुंदर खेडे. सगळ्या बाजूंनी सह्याद्रीच्या रांगा, असंख्य धबधबे, अनेक जलाशय, सुंदर दिसणारी मांडवी नदी, सगळीकडे हिरवीगार शेते, हिरवी शाल आणि धुक्याची दुलई पांघरलेले नयनरम्य डोंगर, सगळं काही मोहवून टाकणारं. ब्रिटिश काळात एक पोप इथे प्रत्येक संडेला येत असत, म्हणून अपभ्रंश होऊन या गावाचे नाव फोफसंडी पडले आहे. हे गाव डोंगरांमध्ये वसलेले असल्यामुळे इथे सूर्य एक तास उशिरा उगवतो आणि एक तास लवकर मावळतो. निसर्गाचा वरदहस्त या गावास लाभला आहे. तुम्ही कोणत्याही दिशेला आपली नजर फिरवा, तुम्हाला फक्त आणि फक्त निसर्ग सौंदर्य दिसेल. रोजच्या धकाधकीच्या जीवनातून वेळ काढून तुम्ही जेव्हा इथे याल तेव्हा तुम्हाला कळेल, निसर्ग राजा प्रसन्न होतो तेव्हा किती सौंदर्याची उधळण करतो, शुद्ध हवा देतो. इथे फक्त नदी वाहत नाही, इथे नदीबरोबर आनंदही ओसंडून वाहतो. मनावरचे मळभ दूर होते, मन प्रसन्न होते आणि तुम्ही एक नवी ऊर्जा घेऊन इथून घरी परत जाता, परत पुढच्या वर्षी नक्की भेट देण्यासाठी. तेव्हा नक्की या गावाला भेट द्या आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.